आपण पाहत आहात महाराष्ट्र न्यूज नेटवर्क nine live.
नमस्कार, मी साहेबराव श्रीराम झांबरे, सचिव, रत्नेश्वरी मंदिर ट्रस्ट, वडेपुरी. यावर्षी बावीस नऊ पंचवीस ते दोन दहा दोन हजार पंचवीसपर्यंत नवरात्र महोत्सव उत्सव आमचा हा साजरा होत आहे. या उत्सवाच्या निमित्तानं येणाऱ्या भाविक भक्तासाठी आमच्याकडून जेवढी करता येईल तेवढी चांगली सोय आम्ही केलेली आहे. स्पेशल दर्शनची वेगळी रांग, सर्वसाधारण दर्शनची वेगळी रांग आणि त्याच्यानंतर त्या आलेल्या भाविकासाठी महाप्रसादाची सुद्धा या ठिकाणी आम्ही व्यवस्था केलेली आहे. आणि कुठल्याही भाविकाला त्रास होऊ नये याच्यासाठी सगळीकडे आम्ही पाण्याची व्यवस्था, शौचालयाची व्यवस्था या ठिकाणी करून ठेवलेली आहे. त्यानंतर जे दुकानदार आले त्या दुकानदारालासुद्धा व्यवस्थितपणे आम्ही जागेचं वाटप केलेलं आहे.
नमस्कार, मी शिवाजीराव सटवाजी पाटील दळवे, वडेपुरी, रत्नेश्वरी मंदिर विश्वस्त मंडळाचा अध्यक्ष. या दोन हजार पंचवीसच्या नवरात्र महोत्सवानिमित्त या ठिकाणी काही अर्धवट कामं राहिलेली आहेत, डागडुजी काही, ते आता सध्या आम्ही चालू केलेलं आहे. यावर्षी सरकारकडून आम्हाला पाच कोटी रुपयाचा निधी मिळालेला आहे. ते काम जवळजवळ पंच्याहत्तर टक्के संपत आलं आहे आणि राहिलेले कामाचं आणखी हे युटि युटिलायझेशन झालं की आम्ही दुसरा प्रस्ताव देऊ. या ठिकाणी असंख्य असे भक्त येतात. त्या भक्त भक्तासाठी आम्ही सुविधा म्हणजे एक स्पेशल दर्शन केलेलं आहे आणि दर्शन रांग खूप मोठी केलेली आहे.